तटून उभं राहायचं नाही. चला.
सुटला एक सुट्टीला सुपर डुप्पर फास्ट शेततळ्याकडे गेला. पड्याला तिघात लढत चालू आली. इकडं 3 नंबरवरती गोळेवाडीकर आहेत, 4 नंबरवरती दिडवागवाडीकर आहेत आणि त्यांना लढत पड्याल 5 नरवणेकर देत आहेत. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली, लढत झाली डोळ्याचं पारणं फेडणारी.
ए बाहेर नाही या.
वळा 17 वळा.
गाडी क्रमांक 16चा निकाल. 16 मध्ये 3 गाड्यामध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जानाई देवी प्रसन्न गोळेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिली कुमारी सोरा बुधावले कनेरखेड यांचा या ठिकाणी माणिकराव पाहिला आणि त्यांच्याबरोबर आदरचं नाव सांगून जा.
सोन्या ड्रायव्हर, सोन्या ड्रायव्हर चला ताबडतोब खाली जायचं आहे.
वळा 17 वळा. 1 सिद्धनाथ हनुमंत तुकाराम आवताडे, 2 वरती चित्ता पिला ग्रुप बोरगाव, 3 वरती आई मरी माता पासून शहाजी जगन्नाथ साळुंके कटफळ सांगोला, 4 वरती जय हनुमान पासून पलवा दत्ता मोठे नंदेश्वर, 5 वरती नासाहेब रचना संत बाळमा पासून गायत्री डेअरी फार्मा मलवडी फलटण, 6 वरती रेवण सीता पासून आरव अनिल कांबळे आणि 7 वरती.